सिटी सारखं आहे.
खूप मोठा आहे हो ना.
हम्म. इथं अंदर जाऊन पाहिलं ना पण नंबर नंबर आहे.
हम्म. इथे एवढी गर्दी कशाची आहे?
दवाखाना.
दवाखाना आहे का?
हो, फ्री मध्ये.
फ्रीमध्ये इथे दवाखाना पण आहे, म्हणजे फ्रीमध्ये इलाज होते. आणि खूप मोठा प्रकल्प आहे हा प्राण्यांचं.
हा. इकडे वे.
ॲनिमल हे बघ इकडे काय लिहून आहे, ॲरो बघितला का?
इकडे आहे.
या मार्गाद्वारे पर्यटकांसाठी प्रवेश प्रतिबंधित आहे. फक्त रुग्णालयातील रुग्णांना प्रवेश आहे इकडे. तो बाण दिसतंय का तिकडे?
त्याने गेले का नाही?
मराठी समजतंय का?
मी म- ते नाही बघितले. चल.
झाड बोर बोर आहे ना, फांदी वाजते.
हम्म. का नाही फांदी तोडणं अलाव आहे का ते?
हे त्यांचा.
छान आहे. <laughs> वहिनी कुठे? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, अतिशहाणा.
तुम्ही इले पकडा भाऊ, हे नाही राहत जागेवर.
अरे मी आता मग पकडा ना यार. तो म्हणे इकडे म्हणे चांगलं वाचून दाखवत आहे, visitors by this way.
Visitors by this way नाही म्हणत.
तेव्हा इकडून जायचं, तिकडून निघत जाऊ.
लोक बिरादरी आश्रम, मुलींचे वसतिगृह. इथे आश्रमशाळा पण आहे, म्हणजे हॉस्टेलमधले जे मुली होत अ- आहेत ना त्यांचे वसतिगृह. खूप गली गली आहे हो ना. बापरे, कोणत्या गलीत जायचं कोणत्या गलीत नाही जायचं.
सिटी सारखा आहे.
हम्म. त्या पिक्चरचं नाव का डॉक्टर प्रकाश बाबा आमटे असंच होतं ना पिक्चरचं नाव?
हम्म. हम्म.
इथं येऊन नाना पाटेकरला त्या प्राण्यांसोबत वेळ घालवायला काहीतरी वेळ गेला असेल, मग नंतर शूटिंग चालू केले असतील.
न मॅक्सिमम तिकडेच केला, फक्त काही काही सीन्स इथे शूट झाले.
हम्म. हा हा.
हम्म.
आई पण चायनीज लोक भाऊ विजिटर्स आहेत बघ इथे.
पण
हं?
डॉग आहे.
गोरी गोरी आहे.
ते दुसरे छेवे ना चाईन ते अ कुत्रावे का?
हो.
बापरे, किती भव्य कुत्रा आहे हा.
मोठं नाही आहे नाही का? हम्म, मस्त दिस.
तिकडून जाऊ का मी?
तो इकडे येते.
इकडे.
इकडेच येते. दादी.
अरे अरे अरे, डॉगी डॉगी गेला रे. अच्छा
अच्छा, पोचलेला आहे.
पोचलेला आहे.
त्याने बेडरूम ठेवलेला नव्हता.
हस्की तो. चला, हिमालयन डॉग.
पोपा
ते बघ किती मोठा डॉगी आहे गुल्लू.
जाम खात जाम.
हा कुठे?
बाल बाल बाल.
पोपा
हम्म, चल.
पोपा म्हण ना बे, पोपा पोपा म्हण.
हम्म.
एवढा मोठा आहे पण लहानच आहे वय हो ना.
हम्म खेळत आहे बिचारा, बॉल खेळत.
<laughs> ई ई ई
बाल काढून घेतला ना.
डेंजर दिसते. त्याचे डोळे बघ, डोळे, त्याचे डोळे तर बघ एकदा.
नवे पकड पकड.
डायरेक्ट कॅच पकडते.
<laughs> पुन्हा पुन्हा एकदा फेक, पुन्हा एकदा फेक.
पुन्हा इकडे फेक रे भाऊ, फेक वर फेक. पकड फेक. पुन्हा एकदा फेक वर फेक. पुन्हा एकदा वर फेक. तू थोडा
अरे नाही, आता
अ.
साईडला ना भाऊ.
नाही मिळाला.
ओ भाऊ, थोडा
<laughs>
हा
एक साईडला हो.
यांच्यासोबत फोटो काढताना येत का? हे यांचं घर आहे का?
चला ना.
नाही, अंदर नाही जायचं, अंदर नाही जायचं.
अं? नाही नाही नाही, पण त्यांचं घर आहे ना.
हा
मंडळी हे बघा, प्रकाश बाबा आमटे यांचं घर आहे हा. हे बघा.
हम्म.
ओ
हा.
ए दादा थोडं सरक, त्याचा फोटो काढू दे एक मला.
साईडने फेक ना, साईडने फेक ना, साईडने.
साईडला हो.
हां हां हां.
अस्वल सारखा दिसत.
काय नाही, वर फेकला वर. हां हां.
काय आहे हे? काय आहे हे? काय आहे?
किती सुंदर झाडं लावले आहे इथे.
काय आहे? काय आहे? चला.
आमचे बसले
चला पाऊस लागला तर ते आपल्याला
चला चला.
प्रकाश बाबा.
ये.
तिथे प्रकाश बाबा आमटे. कसं
बरोबर. वा वा.
तिकडून पाहेत पाहेत इकडे निघात.
तिक अ?
हा.
काय आहे ग?
तर पहिला अस्वल
सारस सारस
अ?
होते ना.
मोरवे का काय आहे?
नव्हे
मोर ते सारस म्हणते.
लांडोर, लांडोर, सारस, सारई सारई
सारस. पप्पा ते काय आहे?
इकी इकी वे इकी इकी ते जंगलातले ना.
दिसत नाही बरोबर, दिसत नाही हे पण.
हा तर चल ना.
हरिण किती सारे आहे.
मस्त दिसतायत ग, छान दिसतात.
हो सगळेच काढतात.
दिसला अरे
पुष्कळ आहे. त्यांचे शिंग पाय कसे आहेत.
फोकस बसत नाही आहे. हा. अरे काय आहे बाळा ते?
हरिण हरिण.
हरिण
हरिण आहे, हरिण.
अरे किल्ले आहेत रे, दोन आहे.
हे बघ.
पुष्कळ आहेत या झाडाजवळ.
आहेत.
हम्म पुष्कळ सारे आहेत खरंच.
अरे
पाहासाठी आलीस का?
वा, त्यातून त्यातून खुल्ला आहे ना.
फोटो काढा फोटो.
चढ ना, चढ ना, चढ ना, चढ ना, चढ ना, चढ ना,
पकडा.
चढ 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 चढ. नाही ग, चढ चढ आहे ना.
ते तिकडे पर्यंत आहे ना, पडूच नाही शकत.
चढ ना, चढ ना, पा- वरती पाय मांड ना.
ते राहायचं असं केलं ना
ते बघ, दिसले डिअर.
हम्म, ते तिकडे तिकडे गेले.
हो, जाऊन टाकू तुला तिकडे.
नाही.
त्या खेळशील.
बा लवकर या ना, आम्ही तिकडे पाहून येतो ना.
अरे तिकडे आम्ही हे पाहून आलो हरिण. काय आहे म्हणजे असंच आहे का ते? का लॉकच दिसते ना तिथे? लॉकच आहे, पूर्ण ग्राउंड आहे इकडे. फोटो काढते काय एवढं नवल आहे म्हणते इकडे फोटो. बंगला आहे बंगला, तो काहीतरी मंदिर वगैरे तर नसणार ना?
राहायचं तर असेल तर.
हम्म.
चला ग, चला.
चलो जाने का टाइम हो गया, चलो.
आता पा आले गेले पा अस्वल, मी नाही पाहिलं.
आम्हाला आहे ना फोटो काढू दिले नाही सगळे प्राण्यांचे, कारण की सीसीटीव्ही लावून होतं तिथे, म्हणून मी तुम्हाला काहीच दाखवू शकले नाही.
आतापर्यंत तिथे नाही पाहिले ना, आता त्याच्या
कसा आहे? हो सर. नाही, तिकडे पाय.
लवकर काढा.
दोन आहे.
मी लपून व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी गाईस, <laughs> कारण की ती C C T V footage लावून आहे.
हम्म. खाली घ्या.
इकडे ये ना, इकडे.
खालून घे, खाली घे काजू,
हम्म.
इकडे.
हे काजू.
फोकस फोकस येत नाही आहे.
हा.
हम्म.
हे भाऊ घे ना.
हम्म, होते की.
होते की होते. चल चला.
फर्स्ट हे होतं तेव्हापासूनच हे आहे.
शाळा आहे इथे, फ्री आहे इथं सगळं, शिक्षण, पाणी, इलाज, खाणं पिणं सगळं फ्री आहे. आणि शाळा सुद्धा खूप सुंदर बांधलेली आहे बघा.
प्राणी संग्रहालय पण आहे.
ते प्राणी संग्रहालय सुद्धा आहे आणि त्याच्यासाठीच हे प्रसिद्ध आहे.
हम्म. आणि हॉस्पिटल पण आहे.
हो, हॉस्पिटल सुद्धा आहे, फ्री इलाज होतं इथे.
गेले.
ये ना फोटो काढ.
हा, राहू द्या ना.
ये ना एक फोटो.
हे बघ त्याची घसरपट्टी.
यांनी कुठं गेले? इकडे गार्डन आहे, अजूनही नाही बघितलं वाटतं हे गार्डन वगैरे. खूप मोठं आहे.
पप्पा म्हणतो
हम्म, हम्म.
तर मंडळी आमचं फिरून झालं, पण अनफॉर्च्युनेटली आहे ना, अनफॉ म्हणजे जे प्राणी आहेत ना त्यांचे फोटोज वगैरे मनाई होती क्लिक करायला, त्याच्यामुळे क्लिक करू नाही शकले. इथे लायब्ररीसुद्धा आहे, तर सॉरी मी काही क्लिक करू नाही शकले, पण खूप सुंदर सुंदर प्राणी आणि प्रत्यक्षात आणि मी पहिल्यांदा बघितले होते, खूप सारे होते, पण मी क्लिप घेतलो घेऊ नाही शकले, त्याचाच मला खंत वाटत आहे.
आता जायचं टायमिंग पण झालं आहे, घरी सुद्धा जायचं आणि आता थकवा पण वाटत आहे थोडं. आता ऊन निघाली, आम्ही बघायला आलो होतो, पाऊस आलो. जायचं वेळ झालं. तुम्ही फर्स्ट टाइम बघितले ना अस्वल? अस्वल फर्स्ट टाइम बघितले ना?
हम्म.
आणि बिट्या बिबट्या बिबट्या. चला बसा, आमची जायची वेळ झाली तर आम्ही चाललो आता घरी. बाई साडी बघ तुझी.
तिकडून फिरून आलो ना, लहान पोरगा गोरावाला मागच लागला हात पकडून.
<laughs> काऊन?
त्याला इथे येऊन नाही पन्नास रुपये काय खाऊ दिलो ना, तेव्हा त्या मग ते आले कारवाले नाही का, त्याच्या मागे चिपकवलं, तुम्हाला सोडलं.